सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला विषय म्हणजे वनतारा पेटा कोल्हापूरशी जोडलेलं हत्तीचं नातं. या हृदयस्पर्शी गोष्टीची आपण आज व्हिडिओत माहिती बघणार आहोत की काय घडले. वन विभाग आणि पेटा या प्राणी हक्क संघटनेच्या लक्षात आलं की मठाकडे एक हत्ती पाळण्याची कोणतीही परवानगी नाहीये. मग सुरू झाली न्यायालयीन लढाई, जी थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेली. शेवटी निर्णय झाला, माधुरीला गुजरातच्या वनतारा प्राणी पुनर्वसन केंद्रात हलवण्यात आलं. या निर्णयावर गावकऱ्यांनी आक्षेप घेतला की ते आमचं बाळ आहे म्हणणारे शेकडो नाव गावकरी तिच्या निरोपासाठी रस्त्यावर आले. दहा हजार लोकांचा जमाव, दीड लाख स्वाक्षऱ्या, सोशल मीडियावर मोहीम आणि अनेकांचा भावनिक उद्रेक. पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागला. माधुरीला हलवताना तिचे डोळे पाणवले आणि गावकऱ्यांचे. या मुद्द्यावर राजकीय रणकंदनही पाहायला मिळालं. अजित पवार यांचे भाषण थांबवून हे प्रकार <coughs> प्रकरण लक्षात घेईन <coughs> भर सभेत तरुण उठला आणि अजित पवारांना विचारू लागला, दादा मारू माधुरी परत आणा. याशिवाय राजू शेट्टी यांच्यासारख्या नेत्यांनी अनेकांनी आवाज उठवला. राजू शेट्टीने तर आत्मकलश पदयात्रा देखील सुरू केली. वनतारा प्रमुखांच्या यावर प्रतिक्रिया आली. वनतारा प्रकल्पाचे प्रमुख विवानकरणी म्हणतात, माधुरीच्या तब्येतीची तिच्या भविष्याच्या सुरक्षेसाठी हे स्थलांतर गरजेचं होतं. ते म्हणतात, भावना आम्हालाही समजतात, पण कायद्याचं पालन करणे हे आमचं कर्तव्य आहे. आज माधुरी वनतारामध्ये आहे, सुरक्षित आहे, पण गावापासून दूर असून गावकऱ्यांच्या भावना आम्हालाही समज समजतात. एक भावनात्मक नात्यापेक्षा कायदा मोठा असतो का? माधुरी परत येईल का? की तिचं आयुष्य एका वेगळ्या जंगलात पार पडेल? हा प्रश्न अनेकांना पडलाय.